हे आशिया खंडातलं पहिलं टँक म्युझियम आहे. अन्न मधात मस्त देशभक्तीपर गाणे लावेला, म्हणजे अजून प्राऊड फिलिंग येते ते ऐकताना. अब तुम्हारे हवाले वतन साथी वगैरे गाणे बॅकग्राऊंडले चालू आहेत. आणि नेहमीप्रमाणे नको तसल्या लोकेशनवर नको तसलं शूटिंग बंदी घालायला पाहिजे असं ठाम मत आहे माझं. जमीन खोदायचं ते माइन्स आहे का जमिनीत रोवलेले दुश्मनांनी, ते चेक करत होतं. हा त्याचा मकसद होता. हे एंट्री तिकीट आहे भाऊ अटी. मोठेसाठी 50 रुपये, लेकराईसाठी 25 रुपये, म्हणजे 6 वर्षापासून 12 वर्ष. फोटोशूट करणं असेल तर 500 रुपये. बापा रे. Cavalry tank museum. खाली काय लिहिले आहे? Asia's first tank museum. हो बा, हे भूमिपूजन झालं त्याचं. या लिहिलेलं 5 फेब्रुवारी 2023. बाप. चला, तिकीटं काढले, आता अंदर जायची वेळ आली. हा भाऊ, एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युजल एक नवीन ठिकाण. आपण आलेलो आहे नगर, म्हणजे कोणतं? अहिल्यानगर. इथं तिथं भाऊ त्या शहराच्याच जवळ हे कॅव्हलरी टँक म्युझियम आहे. आणि यायचं म्हणणं आहे हे आशिया खंडातलं पहिलं टँक म्युझियम आहे. मग खरंच ते आहे काय हे पाहू, आणि खरंच तेवढ्या टँक आहेत का हे पाहू. एक एक करके देखेंगे. हां, तिकीट बिकीट मी तुम्हाला दाखवलंच. चलो आगे.
पहिल्या वर्ल्ड वॉरमध्ये वापरली म्हणतात बा 1914मध्ये. रोल्स रॉईसची कार आहे, विंटेज कार म्हणू आपण त्याला. मस्त. इकडे काही जुने टँक ठेवले आहेत किंवा इकडे आहे. मस्त, क्या बात है, मजा आ गया. वा वा. अटिभाऊ लिहिलेला आहे, हे आहे design by the Krupp team in Sweden. क्या बात है, जलवा. चला, एक एक नंबर, एक एक हे आहे बा. तिकडे वर एक ठेवलेला आहे, डिझाईन मस्त केलेलं आहे. आपला भारताचा झेंडा ॲज युजल मान आणि शान आणि फडकतोय. चलो आगे. हा पहा, हा असा एरिया आहे भाऊ याचा, हा म्युझियमचा. अन्न मधात मस्त देशभक्तीपर गाणी लावेला, म्हणजे अजून प्राऊड फिलिंग येते ते ऐकताना. अब तुम्हारे हवाले वतन साथी वगैरे गाणे बॅकग्राऊंडला चालू आहेत मृदू आवाजात, मस्त वाटते. क्या बात है. आणि नेहमीप्रमाणे नको तसल्या लोकेशनवर नको तसलं शूटिंग बंदी घालायला पाहिजे असं ठाम मत आहे माझं. हे बघा, कपल शूटिंग चालू आहे इकडे. काय रे तुम्ही, अकला नाही लोकांना. जाऊ द्या, चला आपण टँक देखेंगे. टँक, हे एक टँक है, द्वितीय विश्व युद्ध के बाद विकसित किया गया. बर, बख्तावर असं लिहिलेलं आहे बा तरी. हे बघा, हे इथं स्पीकर आहे, दिसला? मेरे देश की धरती ते गाणं चालू आहे. चला पुढे भरपूर आहे. आणि हा आहे भाऊ अठी मेमरी हॉल. इकडून जावं लागते आणि इकडून असं बाहेर निघावं लागते. आपण इकडून जाऊ पहिले, चलो. वेगवेगळ्या रेजिमेंट आणि हे फ्लॅग्स आहेत. वाव, मस्त. वेगवेगळे रेजिमेंट्स, not a country. क्या बात है वा. 20 Lancer, 61 Cavalry, 62, 63, 64 आणि हे फ्लॅग्स.
आता प्रत्येक फ्लॅगचं काही ना काही मिनिंग असेल, ते आपल्याला माहिती नाही आहे समजा, ते सर्च करावं लागेल. मिनिंगही असेल आणि तेवढंच प्रत्येक फ्लॅगचा आपापला स्वतःचा एक मान असेल, एक शान असेल, है की नाही? चलो आगे. आणि ॲज युजल अजून एक टँक. वाव, बख्तावर मस्त टँक आहे रे. चर्चिल ब्रिज लेअर आहे. तो हॉल एक नंबर होता, हा 2 नंबर. जाके देखते हैं क्या है हॉल में. 54 armoured regiment, 53, 56, 58 आणि त्याचे फ्लॅग्स आणि रेजिमेंटची हिस्ट्री वगैरे दिलेली आहे आणि काही फोटोग्राफ्स आहेत आणि हे त्या रेजिमेंट्सचे I think flags असतील. मस्त, क्या बात है. हे बा, हे शर्मन बॅक प्लेल टँक आणि त्याचे हे बा, हे इकडून दाखवतो मी, है ना. हे बा, हे टँक चालत होती, हे असं राऊंड राऊंड फिरत होते आणि माइन्स जे जमिनीत गाडलेले असतात ना, ते असे चालत होते आणि हे त्या माइन्सवर पडत होतं, म्हणजे ते माइन्स फेल होत होते. अशी ती हा त्याचा पर्पज आहे. हेवी आहे रे हे खूप. जमीन खोदायचं ते माइन्स आहे का जमिनीत रोवलेले दुश्मनांनी, ते चेक करत होतं. हा त्याचा मकसद होता. आणि आफ्रिकन हे होते ते काय इंजिनियर, त्यानं इजाद केले होते, शोध लावला होता या टँकचा. शोध लावला होता म्हणजे बनवलं होतं ॲक्च्युली. चला मौरे, अजून एक तिसरा हॉल आहे, हिरोज गॅलरी असं दिलेलं आहे. जे हिरोज होऊन गेलेले आहेत त्याच्याबद्दल माहिती असेल. देखते. येस, हे बघा, आणि हे आहे भाऊ सेंचुरियन बहादूर, म्हणजे 1949 साली ब्रिटिशांद्वारे सेवेत आणलं होतं हे. आणि भारतासहित 16 देशांमध्ये याची, म्हणजे यांनी जवळजवळ 400 टँक ब्रिटिशांनी दिले होते. सॉरी, 400 नाही, 4000 टँक. बापरे.
1949ची गोष्ट आहे. 1949 म्हणजे ब्रिटिश सेनेत सामील झाले ते टँक. 4000 भारतासहित 16 देशांमध्ये. वा रे वा, जलवा. चला मग, अपेक्षा आहे हाही ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब आणि चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं आहे varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊली म्हटलेलंच आहे, अवघे विश्वाची माझे घर. राम राम, जय हिंद.